नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री भक्त विजय कथासार अध्याय छत्तीस. जन जसवंत आणि सूरदास मदनमोहन. श्री गणेशाय नमहा. जन जसवंत नावाचे एक श्रीमंत सावकार होते. लक्षाधीश असूनही ते परोपकारी, धार्मिक, सदाचारी व रामभक्त म्हणून प्रख्यात होते. त्यांना पाच पुत्र होते, पण ते सर्वच दुष्ट व दुराचारी होते. त्यांना आपल्या वडिलांचे गरिबांना मदत करणे, कोणालाही विनमुख न पाठवणे, दानधर्म, सत्संग, हरिभजन करणे हे वर्तन मुळीच आवडत नसे. या गोष्टींपासून त्यांना कसे परावृत्त करावे हेच त्यांना समजत नसे. म्हणून ते त्यांना वेडे म्हणून हिणवत आणि आमच्या पिताजींनी सावकारी बुडवली, ते आमचे वैरी आहेत असा कांगावा करत. एके दिवशी ते पाचही जण राजाकडे गेले व त्याला वडिलांचे गाऱ्हाणे सांगू लागले. ते म्हणाले, महाराज, आमचे पिताजी मूर्खपणे सर्व संपत्ती वाटून टाकत आहेत. प्रापंचिकाला असे वागणे शोभते का? त्यांनी आम्हा मुलाबाळांचा विचार करायला नको का? पुढे वेळप्रसंगी हे धन तुमच्याही उपयोगाला येऊ शकते. म्हणून तुम्हीच त्यांना योग्य ती शिक्षा करून आवर घाला. तेव्हा त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून त्या अविवेकी राजाने जनजसवंतांना बोलावून घेतले आणि त्यांना आपल्या गैरजबाबदारपणाबद्दल जाब विचारला. राजा म्हणाला, आपले धन मुलाबाळांच्या नकळत वाटून टाकताना तुम्हाला काहीच कसे वाटत नाही? तुम्ही कशाने इतके उन्मत्त झाला आहात? त्यावर त्यांनी उत्तर दिले, महाराज, मला साधुसंतांच्या सहवासाची व हरिभजनाची आवड आहे. मुलांच्या दृष्टीने माझे धर्मकार्यार्थ द्रव्य खर्च करणे हा जर उन्मत्तपणा असेल तर होय, मी उन्मत्त आहे. ते बोलणे ऐकून राजा संतापला. तो त्यांच्या मुलांना म्हणाला, तुम्ही म्हणत असाल तर मी यांचा वध करतो. मुले म्हणाली, तसे पाहता त्यांच्या वर्तनाला आम्ही कंटाळलोच आहोत. हे आमचे वैरी आहेत आणि अनाठाई खर्च करून आम्हाला जीवनातून उठवू पाहत आहेत. म्हणून तुम्ही यांची मोट बांधून यांना पाण्यात बुडवून मारा.
अशा प्रकारे त्या कुपुत्रांनी पितृवधाची संमती देताच राजाने जनजसवंतांची मोट बांधून त्यात दगड भरले आणि सेवकांना म्हणाला, आता यांना भरलेल्या हौदात टाका. त्या प्रसंगी ते म्हणाले, राजा, एक गोष्ट सांगतो. ज्यांनी खांबा वाचून आकाशाला उचलून धरले आहे, ज्यांनी सूर्यचंद्रांना तेज दिले आहे आणि ज्यांच्या कृपादृष्टीने पाषाण तरले आहेत, ते रामप्रभू माझे पाठीराखे आहेत. ते माझे रक्षण कसे करतात ते तुम्ही पाहालच. परंतु त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून राजाने सेवकांना आज्ञेचे पालन करण्यास सांगितले. त्यांनी त्यांना पाण्याने भरलेल्या मोठ्या हौदात टाकून दिले. तर काय आश्चर्य, भक्त कैवारी भगवंतांनी कूर्मरूप धारण करून त्यांना अधांतरी उचलले. ते पाहून राजा थक्क झाला. त्याला आपल्या कृत्याचा पश्चाताप वाटू लागला. त्याने आपल्या अपराधांची क्षमा मागितली. मुलांचेही डोळे उघडले. दुर्बुद्धी टाकून तेही पित्याला शरण गेले. संत सूरदास मदनमोहन. सूरदास मदनमोहन अकबराची चाकरी करत असत. ते मथुरेचे अधिकारी होते. भगवान श्रीकृष्णांच्या लीलांनी प्रख्यात झालेल्या या क्षेत्रात अनेक पुण्यवान सद्भक्त राहत होते. सूरदास हे त्यांच्यापैकीच एक होत. साधू संतांच्या आणि वैष्णवांच्या सेवेने भगवंत प्रसन्न होतात, म्हणून ते त्यांची निष्ठेने सेवा करत असत. त्यांना अन्न संतर्पण करीत असत. त्यामुळे त्यांच्या जवळचे सर्व संचित द्रव्य संपले. त्यानंतरही संतसेवेत उणे पडू नये म्हणून ते राजद्रव्य खर्च करू लागले. त्या समयी साधूंची सेवा करण्यासाठी आपण हा मोठाच अपराध करत आहोत याची त्यांना पूर्ण कल्पना होती. तथापि या गुन्ह्याबद्दल राजाने आपला जीव घेतला तरी सत्कार्यासाठी देह पडून आपण धन्य होऊ, अशीच त्यांची मनोधारणा झाली होती. अशा प्रकारे त्यांनी सरकारी खजिन्यातून ऐंशी लक्ष दहा हजार मुद्रा खर्च केल्या. ही गोष्ट दिवाणाला समजताच त्याने त्वरेने अकबराची भेट घेतली आणि मथुरेतील सर्व वस्तुस्थिती त्यांच्या कानावर घातली.
ते ऐकून राजाला संताप आला. त्याने दूतांकरवी सूरदासांना मथुरेचा दोन वर्षांच्या सर्वचा सर्व कारभार घेऊन तात्काळ हजर व्हावे असा संदेश धाडला. ते दूत मथुरेत सूरदासांच्या वाड्यावर आले. त्याला सर्व बाजूंनी वेढले. मग त्यांची भेट घेऊन ते म्हणाले, तुम्ही मागील दोन वर्षांपासूनची कोणतीही वसुली राजकोषात जमा केलेली नसल्यामुळे बादशहा तुमच्यावर संतापले आहेत. म्हणून तुम्ही जमा खर्चाचा सर्व हिशोब घेऊन, सर्व रक्कम घेऊन आमच्याबरोबर चला, अन्यथा आम्ही तुम्हाला अटक करून घेऊन जाऊ, कारण राजांनी तशीच आज्ञा आम्हाला दिली आहे. सूरदास प्रसंगावधानी होते. तो संदेश मिळताच त्यांनी घरात जाऊन दोन पेट्यांमध्ये गारगोट्या भरल्या व बादशहाच्या नावे एक पत्र लिहिले. मी आपले सर्व द्रव्य साधू संतांच्या सेवेसाठी अर्थात धर्मकार्यार्थ सत्कार्यार्थ खर्च केले असून आता तुमच्या भयाने मी पळून जात आहे. त्या पत्रावर त्यांनी आपली मोहर उमटवली व ते पत्र एका पेटीत घालून त्या दोन्ही पेट्या कुलूपबंद केल्या. त्या दूतांकडे त्या पेट्या सोपवल्या व सूरदास म्हणाले, बादशहा सलामत उगीचच रागावले आहेत. सरकारी द्रव्य खर्च करून मी अमूल्य जड जवाहीर खरेदी केले आहेत. त्यांची दुप्पट किंमत येईल व ते संतुष्ट होतील. मग सूरदासांनी त्या दूतांना उत्तम भोजन दिले आणि वस्त्रभूषणे देऊन त्यांचा योग्य तो सन्मान केला. त्या दिवशी रात्रसमयी ते सर्व दूत झोपले आहेत याची खात्री करून ते अरण्यात पळून गेले आणि भगवंत भजन करत कालक्रमणा करू लागले. सकाळी दूतांना जाग आली. त्यांना सूरदास कुठेही दिसले नाहीत आणि सर्वत्र शोधूनही ते सापडले नाहीत. तेव्हा राजदंडाच्या भयाने तेही चिंताग्रस्त झाले. तथापि जवाहिरांच्या पेट्या आपणाकडे आहेत ना, मग काळजी नाही, अशा प्रकारे स्वतःची समजूत काढून ते सर्वजण हस्तिनापुरात परतले. तेथे राजदरबारी जाऊन राजा अकबराला सर्व वृत्तांत त्यांनी सांगितला.
आणि सूरदासांनी दिलेल्या दोन्ही पेट्या त्यांच्यासमोर सादर केल्या. तेव्हा त्याला मोठे आश्चर्य वाटले. त्याने बिरबलांना पाचारण करून त्यांच्यासमक्ष त्या पेट्या उघडल्या. त्या पेट्यांमध्ये गारगोट्या व एक पत्र मिळाले. ते पाहून बादशहा अकबराचा क्रोध ओढवेल या भयाने दूत थरथर कापू लागले. त्याने ते पत्र वाचले आणि दिवाणाला बोलावून म्हणाला, सूरदासांनी राजधन सत्कार्यासाठी खर्च केले असताना तुम्ही आम्हाला त्यांनी ते धन वाया घालवले असे खोटे का सांगितलेत? ते ऐकून त्याला घाम फुटला. बादशहाने त्या चुगलखोरास शिक्षा फरमावली. सूरदासांचे पत्र वाचून बादशहाचे हृदय भरून आले होते. तो प्रधानास म्हणाला, सूरदास नेक आहेत. त्यांनी माझा पैसा सत्कारणी लावला, पण मी राजमदाने उन्मत्त होऊन त्यांचा छळ केला. आता ही चूक मला सुधारली पाहिजे, म्हणून त्यांना शोधून काढा. त्यांना अभय देऊन सन्मानाने येथे आणा. मला त्यांची भेट घ्यायची आहे. ते ऐकून सर्वांना खूप बरे वाटले. त्यानंतर राजदंडाला भ्यायलेले सूरदास तीर्थाटनास गेले असण्याची शक्यता लक्षात घेऊन त्याने देशोदेशींच्या आणि विशेषतः पश्चिमेकडील प्रांत अधिकाऱ्यांना तशा आशयाची पत्रे तातडीने रवाना केली. ही गोष्ट सूरदासांना कळली तेव्हा ते मथुरेतच होते. त्यांना ही सारी ईश्वरी कृपाच वाटली. ते त्वरेने अकबराला भेटण्यास गेले. त्यांना पाहताच त्याने दृढ आलिंगन देऊन त्यांचा सन्मान केला आणि त्यांची प्रशंसा करून त्यांना पूर्वीप्रमाणेच मथुरेचा अधिकार चालवावा असे सांगितले. सूरदास म्हणाले, महाराज, मी प्रपंचाची आशा आता टाकली आहे. आता त्यातच मला तुम्ही पुन्हा गुंतवू नका. यावर बादशहा म्हणाला, सूरदास, तुम्ही विरक्त आहात हे मी जाणतो, पण तरीही पहिल्याप्रमाणे अधिकार चालवून जी वसुली होईल त्यातील ऐंशी लक्ष दहा हजार रुपये खर्चून मथुरेमध्ये भोजन घालत जा. साधू संतांच्या आणि वैष्णवांच्या सेवेसाठी मला तुमच्या एवढा ज्ञानी कोणीही दिसत नाही. आता माझ्या आज्ञेने तुम्ही संत सेवा करा. त्यावेळी प्रपंचात परमार्थ साधत असेल तर प्रपंच टाकू नये असा विचार करून सूरदासांनी त्या राजाज्ञेला संमती दिली.
मग अकबराने त्यांना त्याप्रमाणे सनदा लिहून दिल्या. सूरदास मथुरेत परतले आणि साधूजनांना निर्भयपणे भोजन देऊ लागले. सूरदास अहोरात्र श्रीकृष्णांचे नामस्मरण करायचे. त्यांच्या कीर्तनात आनंदाने नाचायचे. पुढे ते कवित्वही करू लागले. आपल्या पदांमध्ये ते सूरदास संतांच्या वहाणा सांभाळणारे आहेत असा उल्लेख करायचे. त्यावरून लोक त्यांची थट्टा करायचे व दूषणे देऊन त्यांची निंदाही करायचे. एके दिवशी सूरदास पालखीत बसून देवदर्शनासाठी जात होते. त्यांना पाहून एका वैराग्याने त्यांच्या बोलण्यात व त्यांच्या वागण्यात किती तथ्य आहे हे पाहण्यासाठी आपल्या पायातील वहाणा खरोखरच त्यांच्याकडे सोपविल्या व म्हणाला, मी देवदर्शन करून येतो तोपर्यंत या सांभाळा. तेव्हा सूरदास आनंदले. त्यांनी त्या वहाणा वस्त्रात गुंडाळल्या आणि त्यांची वाट पाहत ते महाद्वारातच थांबले. सकाळी मंदिरात गेलेला तो वैरागी संध्याकाळी बाहेर आला. त्याने सूरदासांना हातात वहाणा घेऊन तसेच उभे असलेले पाहिले. त्याला इतका विलंब लागला होता, पण त्यांच्या मुखातून त्याबद्दल तक्रारींचे अवाक्षरही निघाले नाही. सूरदासांची ती सोशिकता आणि ती नम्रता पाहून तो वैरागी परमसंतुष्ट झाला. तुम्ही एवढे निष्ठावंत वैष्णव आहात, या वचनाने त्यांचा गौरव केला. त्याने आपला हात त्यांच्या मस्तकी ठेवला. पुढे सूरदासांनी आपली सर्व संपत्ती लुटवली आणि ते उपाधिरहित होऊन राहिले. सूरदासांनी संतजनांची खूप सेवा केली. त्यामुळे प्रसन्न झालेल्या भगवान श्रीकृष्णांनी प्रत्यक्ष दर्शन देऊन सूरदासांना धन्य केले. अध्याय छत्तीसावा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.